मुंबईतनं अत्यंत महत्त्वाची बातमी, टोरेस प्रकरणी 6 महिन्यांपूर्वीच पोलिसांना संशय आलेला होता आणि चौकशीसाठी पोलिसांकडून टोरेस सोबत पत्रव्यवहार सुद्धा झालेला होता अशी माहिती मिळतेय. अचानक तपास थांबला आणि चौकशीबाबत पोलीस अनभिज्ञ असल्याचं पाहायला मिळालं. संबंधित पोलीस अधिकारी आता संशयाच्या फेऱ्यात सापडले. टोरेस प्रकरणी काहीतरी काळेबेरं असल्याचा संशयातून मुंबई पोलिसांनी टोरेसच्या व्यवस्थापक आणि संचालकांना तपासासाठी बोलवलेलं होतं. या संदर्भात पत्रव्यवहार सुद्धा झालेला होता. मात्र चौकशीचं पुढे काय झालं, तपास का थांबला याबाबत कोणतीच स्पष्टता अद्याप आलेली नाहीये. भाग्यश्री प्रधान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, टोरेस प्रकरणी 6 महिन्यांपूर्वीच पोलिसांना संशय आलेला होता. तो संशय नेमका कशा पद्धतीनं का आलेला होता आणि त्या प्रकरणाचं पुढे काय झालं?
नक्कीच ऋतुजा, आपण जर बघितलं तर टोरेस कंपनीचा जो घोटाळा आहे तो करोडो आणि लाखो रुपयांचा घोटाळा आहे. आपण जर बघितलं तर जवळपास 6 महिन्यापूर्वी पोलिसांना या सगळ्या संदर्भात संशय आलेला पाहायला मिळाला होता. खरं तर असंही म्हटलं जात आहे की जो संचालक आहे, CA जो आहे अभिषेक गुप्ता, त्यांनीच ही जी माहिती आहे ती पोलिसांकडे दिली होती असं देखील म्हटलं जात आहे. मात्र त्या संदर्भात अजूनही कोणतीही स्पष्टता आलेली नाही. असं असलं तरी सुद्धा पोलिसांनी या संदर्भात नोटीस देखील दिलेली होती. शिवाजी पार्क पोलिसांनी 29 जून 2024 रोजी टोरेसच्या दादर कार्यालयातील संस्थापकांना स्मरणपत्र पाठवून चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलेले होते. त्या दुकानाच्या व्यवसाय प्रारूपाबाबत अधिक माहितीसाठी हजर राहून चौकशीला सहकार्य करा असं नमूद करण्यात आलं होतं त्या पत्रामध्ये. मात्र या पत्रानंतर पुढे काय झालं याचं उत्तर आता सध्या कोणाकडेच नाहीये. विशेष म्हणजे नवी मुंबई पोलिसांनी देखील त्यावर समन्स दाखल केलेला होता. 24 ऑक्टोबर रोजी टोरेसच्या संचालकांना चौकशीसाठी हजर राहण्याचे पत्र नवी मुंबई पोलिसांकडून देखील गेलेले होते. त्या व्यवसायाशी संबंधित सर्व शासकीय परवानग्या व नोंदणी कागदपत्रांसह 28 ऑक्टोबरला कार्यालयात हजर राहण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी सांगितलेलं होतं. म्हणजे जर आपण बघितलं वर्षा तर दोन्हीकडे 28 ऑक्टोबर नवी मुंबई आणि 24 जूनला जवळपास शिवाजी पार्क पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशन्सनी त्यांना बोलवलेलं पाहायला मिळालं होतं आणि दोन्ही नंतर काय झालं याची माहिती पोलिसांकडे नाहीये. त्यामुळे जे पोलीस अधिकारी आहेत ते आता चौकशीच्या भोवऱ्यात सापडलेले पाहायला मिळाले. संबंधित पत्राबाबत आता चौकशी सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त गणेश गावडे सांगत आहेत. मात्र आयकर विभागाकडून प्लॅटिनम हर्नलला गेल्या वर्षी 14 नोव्हेंबरला नोटीस बजावत आर्थिक व्यवहारांची माहिती देखील सादर करण्यास सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांनी तीही चौकशी सादर केलेली नाही. एकंदरीतच हा जो सगळा घोटाळा आहे तो एक संशयाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळत आहे आणि यामध्ये सामान्य नागरिकांचं पै आणि पै रुपयांचं नुकसान झालेलं पाहायला मिळतं.
निश्चित, आणि त्यामुळे तो तपास अचानक नेमका का थांबला याबाबत आता पोलिसांनी उत्तर देणं अपेक्षित आहे. भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.